जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शेंद्रा जहागीर येथे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन अतुल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. योगेश कचकुरे यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटपही यावेळी करण्यात आले. विद्यार्थ्यांनी राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनकार्यावर भाषणे सादर केली. जिजाऊ जयंतीनिमित्त आयोजित भाषण स्पर्धेतील विद्यार्थ्यांना योगेश सुभाष कचकुरे यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य स्वरूपात बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक पांडव शांताराम, सरपंच पुष्पा नामदेव कचकुरे, उपसरपंच सर्जेराव कचकुरे, पोलीस पाटील अफसर पठाण, पत्रकार अशोक मिसाळ, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जनार्दन कचकुरे, उपाध्यक्ष राम सारंगधर कचकुरे यांच्यासह ग्रामस्थ, पालक व शिक्षक वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संजीव देवरे तसेच इयत्ता 7वीच्या विद्यार्थिनी रिया शेजूळ व श्रद्धा तांबे यांनी केले.
नमस्कार. आज शेंद्रा कमंगर या ठिकाणी जिल्हा परिषद येथे राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. यामध्ये सांस्कृतिक डान्स, भाषण तसेच मुलाचं उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आपण बघितलं. तो काही मुलाकडून आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी सर्व मुली जिजाऊची वेशभूषा करून या ठिकाणी सर्व तयार झालेले आहेत, आपण बघू शकता. बेटा, कार्यक्रम कसा वाटला तुला?
छान.
छान वाटला. तू कोणतं गाणं घेतलं होतं?
जिजाऊचे.
जिजाऊच्या मुलाचं गाणं घेतलं होतं. तू कोणतं गाणं घेतलं होतं?
शिवकन्या.
शिवकन्या गाणं घेतलं होतं. अजून तू?
आम्ही सूत्रसंचालन केलं, खूप छान केलं.
सूत्रसंचालन केलं आणि खूप उत्साहामध्ये या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. आणि या ठिकाणी योगेश सुभाष नाना कचकुरे यांनी या ठिकाणी वही, पेन व पॅड वाटप या ठिकाणी ठेवले होते व गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी त्यांनी हजेरी लावली. तसं आपण या ठिकाणी प्राध्यापक आहे शाळेचे, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
जरीन, हीच मुलाखत घ्या. जरीन छान बोल.
का नाव काय?
जरीन सय्यद.
या ठिकाणी जरीन सय्यद आहे, यांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन आपण कोणता त्यांनी
भाषण.
कोणतं भाषण केलं, आपण याविषयी त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. कोणतं भाषण केलं होतं?
मी हिंदीत जिजामाता यांच्याबद्दल भाषण केलं होतं आणि त्यात मी लास्टला एक शायरी म्हटली होती आणि असं म्हणलं.
मोठे असं तुम्ही बोला ना, तुम्ही बोला. तसे आपण शाळेचे प्राध्यापक आहे, त्यांच्याकडून या कार्यक्रमाविषयी माहिती घेऊया.
आमच्या शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समिती आणि गावकऱ्यांतर्फे जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. आणि या जिजाऊ जयंतीनिमित्त योगेश भाऊ कचकुरे यांनी मुलांना शैक्षणिक साहित्य दिलेले आहे आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी हे बक्षिसं दिलेले आहेत. मी <clears throat> शाळेच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने योगेश कचकुरे, राम कचकुरे, जनार्दन कचकुरे, शाळेचे मुख्याध्यापक यांचा सर्वांचा आभार मानतो. अतिशय उत्कृष्ट आमची शाळा आहे आणि 5 स्टार शाळा आहे. स्वच्छ विद्यालय पुरस्कार भेटलेला आहे आणि अतिशय उत्तम शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळे शाळेमध्ये इंग्रजी सारख्या विषयाचा आम्ही परिपाठात उपक्रम राबवत असतो. शाळेला स्कोडा करून कायम CSR फंडातून साहित्य मिळत असतं. आतासुद्धा 2 LCD projector आलेले आहेत. शाळा अतिशय सुंदर आहे. परिसरातील इतर शाळांना तोडीस तोड स्पर्धेत जिंकणारी आमची ही शाळा आहे. त्यामुळे शाळेचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. विद्यार्थीसुद्धा खूप हुशार आहेत. सर्व स्पर्धेमध्ये भाग घेत असतात. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये, भाषण स्पर्धेमध्ये अतिशय उत्तम असं भाषणं करणारी मुली या गावामध्ये आहेत आणि मुलांना काही स्वयंप्रेरणाच अशी आहे की ते जिजाऊ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, कोणत्याही भाषणामध्ये नुसतं सांगायचा उशीर आहे की ते भाषणासाठी तयार असतात. धन्यवाद.
या ठिकाणी आपण बघू शकतो की जिल्हा परिषदमध्ये जे नेतृत्व तयार होतं ते जिल्हा परिषदमध्ये होतं आणि या ठिकाणी सुसज्ज अशी इमारत स्क्वॉडातर्फे बांधण्यात आली असून या ठिकाणी दर्जा शिक्षण मुलांना देण्यात येतं. MCN news, Ashok Misal, Shendra, MIDC.